मखमलाबाद येथील सुळेवाडीमध्ये सोमनाथ पिंगळे यांच्या मळ्यात गोठ्यामध्ये बिबट्याने शिरकाव करताच गाई म्हशींनी जोरजोराने हंबरण्यास सुरुवात केली. गोठ्यालगत बसलेले कुत्रेही मोठमोठ्याने भुंकू लागले. त्यामुळे घरातील पिंगळे कुटुंब खडबडून जागे झाले. पिंगळे कुटुंबातील सदस्यांनी घराचा दरवाजा उघडला असता त्यांना बिबट्याचं दर्शन झालं. माणसांची चाहूल लागताच बिबट्याने तिथून पलायन केले. यावेळी सोमनाथ पिंगळे यांनी प्रसंगावधान राखून चार ते पाच फटाके फोडले आणि बॅटरीच्या प्रकाशात बिबट्याचा मार्ग शोधला. परंतु तोपर्यंत बिबट्या पसार झाला होता. तत्पूर्वी बिबट्याने एका कुत्र्याचा फडशा पाडला. सुळेवाडी, तवलीफाटा, गंधारवाडी, काकडमळा या भागामध्ये पिंगळेमळा आणि तांदळेमळ्यात गेल्या चार ते पाच दिवसांपासून बिबट्याचं अस्तित्व जाणवत आहे. त्यामुळे शेतकरी भीतीच्या सावटाखाली जगतायत. गुड्डू शेख, Disha News, Nashik.